आता शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, आता PM किसानचा 20वा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनेचा हे सातवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे 5 तारखेला जमा होणार आहे. अशा न्यूज तुम्ही भरपूर ऐकले असेल. आता बघा शेतकरी मित्रांनो, खरंच 5 तारखेला जमा होणार आहे का? खरंच नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता 5 तारखेला जमा होणार काय? अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आता बघा, PM किसानचा 20वा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्त्याची जे काही तारीख सांगण्यात आलेली आहे ती तारीख खरीच खरी आहे का? संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी आपल्याला घाणघाण कमेंट्स करत आहे. जर तुम्ही हे व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला सगळं कन्फ्युजन दूर होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, मी जे काय याची information घेऊन तुम्हाला हे व्हिडिओ मी सर्वात पहिले बनवत आहो. शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्ही हे व्हिडिओ बघितला नाही तर तुमचं कन्फ्युजन दूर होणार आहे. कारण की बघा, बऱ्याच यूट्यूबर्स आणि सोशल मीडियावर अशी अफवा चालू आहे की 20 तारखेला PM किसानचा हप्ता जमा होणार आहे, 5 तारखेला PM किसानचा हप्ता जमा होणार आहे व त्याच्यात 10 तारखेला PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, ही व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. खरंच तारीख कोणती जाहीर करण्यात आलेली आहे, खरंच GR निघाला का, अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला गुगल ॲप्लिकेशनवर यायचं आहे आणि बघा, आता ही गुगल ॲप्लिकेशन सगळी आपण information तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आपण उघडून दाखवणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण की हे व्हिडिओ छोटासाच होणार आहे आणि information हे आपण जेन्युइन देणार आहोत. शेतकरी मित्र बघा, तुमच्या डोळ्यासमोर सगळं आपलं इथं आपला सर्वात पहिले PM किसान अशा प्रकारे तुम्हाला सर्च करायचं आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे काय PM किसानची जी काय तारीख आहे ती जाहीर झाल्यावर आपल्याला PM किसानच्या ऑफिशियल साईटवर दिसते. सर्वात पहिले तुम्ही हे लक्षात घ्या, कारण की किती कोणीही व्हिडिओ बनवले तरी तुम्हाला त्यांच्यावर विश्वास करायचा नाही. कारण की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला स्वतः तुम्ही PM किसान सन्मान निधी योजनाच्या 20व्या हप्त्याची आणि नमो शेतकरी योजनाच्या हे 7व्या हप्त्याची तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर तारीख चेक करू शकता. म्हणजेच की कोणत्या तारखेला मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे, तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता. कारण की शेतकरी मित्रांनो, आता यूट्यूबवर भरपूर सारे असे फेक व्हिडिओ अपलोड करणं चालू आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगत आहे. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, इथं आल्यानंतर इथं बघू शकता की आता PM किसान सन्मान निधी योजनाची ही ऑफिशियली साईट आहे. म्हणजे की या साईटवर तुम्हाला सगळं कळून जाईल की PM किसानचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हे 7वा हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, कोणत्या तारखेला मिळणार आहे, हे सुद्धा तुम्हाला या साईटवरून तुम्हाला कळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला ही साईट ओपन करायची आहे. शेतकरी मित्रांनो बघा, ही साईट ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या समोर इंटरफेस ओपन होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, अजूनसुद्धा PM किसान सन्मान निधीची साईट ओपन झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, त्या शेतकरी मित्रांनो, आता बघा, बऱ्याच शेतकऱ्याला माहीत असेल की PM किसान योजनाचा हे 19 हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे 24 फेब्रुवारी 2025ला त्यांच्या बँक अकाउंटवर जमा झालेले आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसान सन्मान निधी योजनेच्या हे 3 महिने जाऊन आपला PM किसानचा हप्ता मिळतो. 4 महिने झाले सुद्धा आता PM किसानचा हे 20वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर त्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली नाही आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, जेव्हा PM किसान सन्मान निधी योजनाच्या 20व्या हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता त्यांची तारीख जाहीर होते, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आता इथे 19 तारीख आहे. या 19ची जी काय तारीख आहे, जेव्हा जी तारीख जाहीर होते तेव्हा ती तारीख इथं आपल्याला शो करते, म्हणजे की इथं आपल्याला अपडेट होते. आणि ही 24 फेब्रुवारी 2025 आहे ना, ठीक आहे, तर ही तारीख आपल्याला चेंज होते. म्हणजेच की आता बघा ही फेब्रुवारी महिना आता गेलेला आहे, म्हणजे की आता इथं 19वा हप्ता आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत आहे. आता इथं 19वा हप्ता आहे, तर जेव्हा तारीख आपल्याला फिक्स होईल, जाहीर होईल, GR निघेल, तेव्हा इथं 19च्या जागी शेतकरी मित्रांनो आपल्याला इथं 20 अपलोड होईल, म्हणजे की अपडेट होणार आहे. म्हणजे की जेव्हा अपडेट होईल तेव्हा समजायचं की आता PM किसान योजनाचा 20वा हप्ता त्यांचा बँक अकाउंटवर जमा होणार आहे. आणि हे 20वा हप्ता इथं जेव्हा अपडेट होणार तेव्हा इथं तुम्हाला एक तारीख दाखवणार, कोणत्या तारखेला PM किसानचा हप्ता मिळणार आहे. आणि त्या तारखेला इथं जे काय तारीख अपडेट होणार तेव्हा समजायचं की PM किसानचा योजनाचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा हे 7वा हप्ता या तारखेला मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा आता अजूनसुद्धा इथं कोणतीही तारीख अपडेट झालेली नाही आहे. बघू शकता की 19वा हप्ता आहे आणि हे 24 फेब्रुवारी 2025 आहे, 19वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा अजूनसुद्धा तारीख अपडेट झालेली नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता दुसरे व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, कारण की PM किसान सन्मान निधीचा योजनाचा हे 20वा हप्ता अजूनसुद्धा जाहीर झालेला नाही, काहीही आलेलं नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो बघा आता PM किसानचा जेव्हा 20वा हप्ता जाहीर होतो तेव्हा इथं 20 अपडेट होणार आणि इथं ज्या तारखेला PM किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार तेव्हा इथं तुम्हाला जी तारीख दाखवणार त्या तारखेला तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, ज्या शेतकऱ्याला हे 19वा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याची तुम्ही यादी चेक करून, म्हणजेच की ज्या ज्या शेतकऱ्याला 19वा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला 20वा बी हप्ता मिळणार आहे. पण लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, त्या यादीत नाव असेल तरच मिळणार. तर ती यादी कशा प्रकारे बघायची, आता बघा बेनिफिट खाली आल्यानंतर तुम्हाला एक बेनिफिट लिस्टचं ऑप्शन बघायला मिळणार आहे. बघू शकता हे बेनिफिटचं लिस्टचं ऑप्शन आहे, तिथे क्लिक करून ऑलरेडी मी याच्यावर व्हिडिओ बनवलेला बी आहे, तुम्हाला सांगितलं सुद्धा होतं की यादीत तुम्हाला नाव कशा प्रकारे बघायचं. पण मित्रांनो बरेच शेतकरी हे पूर्ण व्हिडिओ बघत नाही आणि कमेंट्स करतात, त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपण स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगत आहे. इथं स्टेट निवडायचं आहे, इथं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, इथं सब डिस्ट्रिक्ट, इथं ब्लॉक आणि इथं विलेज. शेतकरी मित्रांनो स्टेप बाय स्टेप सांगतो. आता इथं आपण स्टेट निवडायचं आहे. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो आपला स्टेट निवडून आपल्याला महाराष्ट्रावर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. म्हणजेच की आपल्याला बघा 19 हप्ता आपल्याला मिळाला, पण किती मिळाला हे सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. आणि 20वा हप्ता आपल्याला मिळणार का? आता शेतकरी मित्रांनो बघा इथं डिस्ट्रिक्ट निवडायचं, तुमचा कोणता जिल्हा आहे ते ठीक आहे. शेतकरी मित्रांनो आता आपण सगळं डेमोमध्ये घेत आहे, तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगत आहे. शेतकरी मित्रांनो बघा या जर व्हिडिओवर आपल्याला वाईट कमेंट्स आली तर आपल्या वास्ता वाईट कोणी राहणार नाही. शेतकरी मित्रांनो बघा आता इथं तुम्हाला तालुका निवडायचा आहे, इथं तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे, कोणत्या गावची यादी बघायची आहे. शेतकरी मित्रांनो आता लक्षात घ्या, तुम्हाला हेच इम्पॉर्टंट निवडायचं आहे. बघा इथं स्टेट, इथं डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जे काय जिल्हा आहे ते, इथं तुम्हाला तालुका निवडायचा आणि इथं तुमचं गाव निवडायचं, कोणत्या गावची यादी बघायची आहे ते. शेतकरी मित्रांनो एवढं निवडल्यानंतर तुम्हाला गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता बघा या शेतकऱ्याला PM किसानचा 19 हप्ता हे त्यांच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. म्हणजेच की बघा ही यादी आहे. म्हणजे या यादीतल्या जे काय शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला हे 19वा हप्ता त्यांच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, आता ही यादी फक्त 19व्या हप्त्याची आहे. म्हणजे की ही हप्ता आता 20व्या हप्त्याची जी काही यादी आहे ती यायची बाकी राहिलेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला आता हे 19वा हप्ता त्यांच्या बँक अकाउंटवर जमा झाला त्या शेतकऱ्याला 20वा हप्तासुद्धा मिळणार आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. म्हणून शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला दुसरी व्हिडिओ पाहायची गरज नाही, कारण की PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता अजूनसुद्धा त्यांची तारीख फिक्स झालेली नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जेवढे काही तुम्हाला तारीख सांगत आहे फक्त ते अंदाज आहे, म्हणजेच की सोशल मीडियाचा अंदाज आहे की या तारखेला हे पैसे पडू शकतात. तुम्ही सुद्धा अंदाज लावू शकता, ठीक आहे. असेच न्यूजवाले सुद्धा असे अंदाज लावू शकतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही गोष्टीवर विश्वास करायचा नाही, सगळे व्ह्यूसाठी करतात. पण शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ फक्त माझ्या तुम्हाला एज्युकेशनसाठी सांगलेला, व्ह्यूसाठी सांगलेला नाही आहे. तुम्ही व्हिडिओ बघा या ना बघू, मला काय घेणं देणं नाही, पण तुम्हाला हे इम्पॉर्टंट गरज आहे की अशा प्रकारे हे असते, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आपली माहिती आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.